फत्या असे सुनील अण्णा टेळे, ऑल इंडिया पोलीस, जे दिल्लीला काम करतायत, आता दिल्लीला आपली सेवा बजावतायत, असे सुनील अण्णा टेळे केवळ आपल्या गावावरती देवावरती प्रेम आहे म्हणून वीस दिवसाची रजा टाकून या यात्रेसाठी आलेल्या. आणि रमेश अप्पा नवले या गावचे माजी उपसरपंच आणि एकेकाळचे पैलवान, अशी राम लक्ष्मणाची जोडी. खरोखर हे मैदान यशस्वी होण्यासाठी ज्यांनी शिवाचा वाटा उचललेला रफिक शेख नांदेड. हा नंबर दोनच्या कुस्तीला प्रारंभ होतो. सगळे मान्यवर आखाड्यावरती जायचं आहे, सगळे मान्यवर. रोहन पवार हातवरती कर, महाराष्ट्र चॅम्पियन. ए ए ए हलगी. आप्पा बागवान ज्याची महाराष्ट्र पोलीस दलामध्ये निवड झालेली आहे. हो हो हलगी, हो हा हलगीवाले बसा आता, हलगी बसा. बसवराज पट, ओ, जरा सरका समोरची, मला काय दिसत नाही या. गुरुशेत मामा मेत्र साहेब, तुम्ही पंचांची भूमिका बजावायचा. हा एकटेच एकेकाळचे महान मल्ल, मठ तालमीचे एकेकाळचे महान मल्ल गुरुशीत मामा म्हेत्रे साहेब, ज्यांनी हे कुस्ती मैदान बांधण्यामध्ये आपला मोलाचा जीवनातला महत्वपूर्ण वेळ घालवला आणि जोपर्यंत कुस्ती असणार आहे तोपर्यंत गुरुशीत मामा म्हेत्रे साहेबांचं नाव असणार आहे.